मौजे बाभळगाव तलावात पाण्यावर तरंगताना आढळले तीन मृतदेह. पुलावर संरक्षण कटडे नसल्याने घडली दुर्घटना. राष्ट्रीय महामार्गाचा गलथान कारभार. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख. तुळजापूर तालुक्यातील मौजे बाभळगाव येथील साठवण तलावावरील पुलाखाली पाण्यावर तरंगताना तिघांचे मृतदेह आढळले असून यामध्ये दोन महिला व एक पुरुषांचा समावेश आहे. ही घटना सोलापूर उमरगा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 वर दिनांक 27 जानेवारी रोजी दुपारी 1च्या सुमारास ही घटना उघडकीस आली. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दुपारी 1च्या सुमारास राष्ट्रीय महामार्गावर केरूर गावाजवळील बाभळगाव तलावातील पुलाखाली पाण्यावर तरंगताना तिघांचे मृतदेह आढळून आले. यामध्ये अयुब नदाफ वय 45 वर्ष, राहणार आनंदनगर, तालुका उमरगा व दोन महिला जया लक्ष्मण कांबळे वय 30 वर्षे व रेश्मा होडगी वय 32 वर्षे असे महिलांचे नाव आहेत. अद्याप घटनेचे कारण स्पष्ट झालेले नसून 2 दिवसापूर्वी ही घटना घडली असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. स्थानिक लोकांच्या मदतीने व पोलिसांनी मिळून मृतदेह पाण्याबाहेर काढून टोल नाक्याच्या अँब्युलन्समध्ये नळदुर्ग येथील दवाखान्यात पाठवण्यात आले. 2 दिवसापूर्वी हे तिघे गावातून मोटरसायकलवर गेल्याचे नातेवाईकांनी सांगितले. सोलापूर उमरगा राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू होऊन 10 वर्षे झाले, परंतु हे अद्याप येथील काम अर्धवट आहे. विविध ठिकाणच्या पुलाचे काम अर्धवट राहिले आहेत. बाभळगाव तलावावरील याच पुलावर कटडा नसल्याने 3 महिन्यापूर्वी एक ST बस याच कटडा नसलेल्या पुलावरून खाली पाण्यात जाता जाता बचावली होती. त्यामध्ये 50 प्रवासी सुखरूप बचावले होते. परंतु पुन्हा त्याच ठिकाणी घटना घडली असून पुलाला कटडा नसल्यामुळे ही घटना घडल्याचे वर्तवली जात आहे. या घटनेमुळे लोकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला असून रस्त्याचे काम आणखी किती जणांची बळी घेतल्यानंतर पूर्ण होईल अशी भावना व्यक्त केली जात आहे. याबाबत नळदुर्ग पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाने तात्काळ येथील अर्धवट रस्ते, संरक्षण कटडे, सर्व्हिस रस्ते व रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेले खड्डे तात्काळ दुरुस्त करून होणारी जीवितहानी टाळावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा येथील गाव परिसरातील नागरिकांनी दिला आहे.
आज दुपारी 2 वाजता येथील जनावर राखताना बाभळगाव तलावात हायवे रोडच्या बाजूला एक पुरुष आणि दोन महिला अशा पाण्यात पडलेल्या मृतदेह आढळून आले. या संदर्भात प्रशासनाने आत्तापर्यंत कुठलीही कारवाई न केल्याचं अजून एक उत्तम उदाहरण म्हणजे हे NH 9चे अधिकारी. सदर गेल्या 3 महिन्यापासून या ठिकाणी हा चौथा अपघात आहे आणि यामध्ये जवळजवळ 50 प्रवासी ST बसमधले वाचले आणि 4 मृत आत्तापर्यंत मृत लोक इथं झाले. वारंवार या परिसरातील लोकांनी आंदोलनं केले, NH 9चा टोल बंद पडला, तरी पण या अधिकाऱ्याला कुठल्याही प्रकारचं गांभीर्य नाही. या ठिकाणी क्रूर प्रकारची हत्या केल्यासारखे या लोक या ठिकाणी मरत आहेत. या लोकांना अद्दल घडवण्यासाठी येणाऱ्या भविष्य काळात या ठिकाणी मोठं आंदोलन उभा करावं लागेल. त्यावेळेसच हे जुन्या पुलाची कुठं तर डागडुजी करून या ठिकाणी ही लोक जीवाशी खेळत आहेत. म्हणून येणाऱ्या काळात प्रशासनाने, पोलीस प्रशासन असो, जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी लक्ष घालायला पाहिजे. नाहीतर आम्ही ह्या परिसरातील लोक शिरगापूर ग्रामस्थासह आम्ही या ठिकाणी एक दिवस दिवसभराचा हायवे या ठिकाणी आम्ही बंद करू. त्यावेळेसच ह्या NH 9च्या लोकांना अक्कल येणार आहे.